माझ्या मुलाला रात्री झोपवताना गोष्ट सांगत होतो. मला माहीत असलेल्या सगळ्याच गोष्टी सांगून झाल्या होत्या म्हणून जुनीच गोष्ट पुन्हा सांगायला सुरुवात केली. लाकूडतोड्याची गोष्ट सांगत होतो. एका गावात एक लाकूडतोड्या होता. तो झाडावर चढून लाकूड तोडत होता तेव्हा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. आता मी झाडं कसं तोडणार? माझा उदरनिर्वाह कसा चालणार? या चिंतेत तो रडायला लागला. पण बाबा, झाडं तोडणं चूक आहे ना? झाडांना पण जीव असतो. लाकूड तोडायला दुसरं काहीतरी काम करायला पाहिजे. चिरंजीवांचा प्रश्न. मला काही उत्तर सुचलं नाही. माझं उद्दिष्ट त्याला झोपवायचं होतं म्हणून मी गोष्ट पुढं सर दमटवली. लाकूडतोड्याचं रडणं ऐकून पाण्यातून एक देवी प्रकट झाली. तिने लाकूडतोड्याला विचारलं, का रडतोयस? एव्हाना त्याला आठवलं की ही गोष्ट आपण ऐकलेली आहे. तो म्हणाला, आता देवी सोन्याची कुऱ्हाड देणार ना? मी म्हटलं, हो. पुढे काय प्रश्न येणार त्याचा अंदाज लागत नव्हता. पण लाकूडतोड्याने दुसरी कुऱ्हाड का विकत घेतली नाही? मी म्हटलं, अरे तो गरीब होता, त्याला परवडली नसती. मग देवीने कुऱ्हाडीची कॉस्ट का कमी केली नाही? यावर काय उत्तर देणार याचा विचार करत असताना पुढचा प्रश्न आला. लाकूडतोड्याकडे सेव्हिंग्ज नव्हती का? एवढे दिवस काम करून त्याने इमर्जन्सी फंड जमा केली नाही? माझ्या लक्षात आलं, दोनच दिवसापूर्वी मी त्याला इमर्जन्सी फंडबद्दल सांगितले होते. त्या ज्ञानाचा वापर त्याने लगेच केला होता. मला हसू आलं. आता पुढे ही गोष्ट सांगण्यात काही अर्थ नव्हता. मी गोष्टीला ट्विस्ट दिला. म्हणालो, तुझं अगदी बरोबर आहे. इमर्जन्सी फंड, सेव्हिंग्ज आणि झाडं न तोडणे हे सगळं आजच्या जगात खूप महत्त्वाचं आहे. पण तेव्हा ते लाकूडतोड्याला माहीत नव्हतं. ही गोष्ट खूप जुनी आहे. त्या काळात त्या लाकूडतोड्याला इमर्जन्सी फंडाबद्दल किंवा दुसरं काम करण्याबद्दल कोणी सांगितलं नव्हतं. त्याला फक्त माहीत होतं की त्याला लाकूड तोडूनच पोट भरायचं आहे. देवीने त्याला सोन्याची किंवा चांदीची कुऱ्हाड दिली नाही, कारण देवीलाही वाटलं की त्याने दुसऱ्यावर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःच्या पायावर उभं राहावं. देवी म्हणाली की मी तुला थेट मदत करणार नाही, पण तुझी कुऱ्हाड हरवली आहे याकडे समस्या म्हणून नव्हे तर संधी म्हणून बघ. वर्षानुवर्षे तू लाकडं तोडून बाजारात जाऊन विकणे हेच काम करतोयस, म्हणून तुझं लक्ष दुसरीकडे जात नाही. आजूबाजूला नीट बघ, या जंगलात अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुला उदरनिर्वाहासाठी मदत करतील. तुझ्याकडून कधीही हरवणार नाही असं काहीतरी काम शोध. एवढं बोलून देवी अंतर्धान पावली. लाकूडतोड्याला काय करावे ते कळत नव्हते. देवीच्या बोलण्याचा अर्थ लावत असतानाच त्याला सुचलं की मी झाड तोडण्यापेक्षा झाडावरची फळं तोडतो आणि फळ बाजारात जाऊन विकतो. त्याने तोच व्यवसाय सुरू केला. इतकी वर्ष जंगलात असल्यामुळे त्याला जंगलाची बरीच माहिती होती. पुढे पुढे त्याने जंगलातून मध, औषधी वनस्पती आणि कंदमुळं देखील मिळून विकायला सुरुवात केली.
तिथेच न थांबता त्याने जंगलातील दुर्मिळ वनस्पतीपासून औषधे स्वतःच तयार करायला सुरुवात केली. आता तो त्याच्या माहिती, ज्ञान आणि कौशल्याच्या आधारे पैसे कमवत होता. त्याला कुऱ्हाड हरवण्याची चिंता नव्हती, कारण कुऱ्हाड हरवू शकते, पण ज्ञान आणि कौशल्य कोणीच आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. या नवीन दृष्टिकोनाबद्दल लाकूडतोड्या दररोज देवीचे आभार मानत होता. गोष्ट ऐकताना बाळ कधी झोपी गेले हे कळलेच नाही. माझी झोप उडाली होती. कितीतरी कॉर्पोरेट लाकूडतोड्यांच्या कुऱ्हाडी ए आय नामक विहिरीमध्ये रोज पडताना दिसत होत्या.